नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व Jay Maharashtra. व स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे अपडेट काही महत्त्वाचे अपडेट व काही माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे. त्या संदर्भातच हा व्हिडिओ या, या ठिकाणी मी बनवत आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून एम एस एफ संदर्भात अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. तर मित्रांनो, काय आहे नवीन अपडेट तीच या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तर या ठिकाणी काय आहे मित्रांनो, आर टी लिस्ट पुणे सुरक्षा रक्षकांची आर टी लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तर आपले मित्रांनी मला कमेंटमध्ये पण विचारलं होतं की सर, बदलीची लिस्ट या ठिकाणी केव्हा पडणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या लिस्ट असतात मित्रांनो. तशी या ठिकाणी आता पुण्याची एक लिस्ट पडली आहे. या अगोदरही पुण्याची एक लिस्ट पडली होती, त्याची पण अपडेट आपण आपल्या चॅनलमध्ये घेतली होती आणि त्याबद्दलही सविस्तर माहिती मी या ठिकाणी सांगितली होती. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आर टी लिस्ट पडलेली आहे. आर टी लिस्ट म्हणजे मित्रांनो रिक्वेस्ट टू ट्रान्सफर, म्हणजे या ठिकाणी जे एच आर एम एसला किंवा ऑफिसला जे अर्ज आपण जमा करतो बदली आपल्या जिल्ह्यामध्ये बदली करण्यासाठी, तर त्याची या ठिकाणी एक लिस्ट पडते. त्यानंतर आपल्याकडून अर्ज मागवतात व अर्ज मागवल्यानंतर त्यानंतर परत एक लिस्ट पडते, म्हणजे कार्यालयीन आदेश या ठिकाणी पडतो. तर आता बऱ्याचशा जवानांची या ठिकाणी पुणे जिल्ह्यासाठी बदली झालेली आहे, म्हणजे त्यांच्याकडून विचारण्यात येणार आहे आणि थोड्या दिवसानंतर या ठिकाणी कार्यालय आदेश पडतो, म्हणजे त्या ठिकाणी काही बदली होण्याचा. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. तर मित्रांनी विचारलं होतं मला, सर लिस्ट केव्हा पडेल केव्हा पडेल, त्यांना मी स माहिती पण सांगितली होती. पण या ठिकाणी आता डायरेक्ट लिस्ट आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर याच्यामध्ये <clears throat> बरेचसे आपले पुरुष सुरक्षा रक्षक आहे, ज्याच्यामध्ये M S F I D बावीस तेवीसवाले पण आहे. तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला या सर्व पी डी एफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड व्हा, तुम्हाला या ठिकाणी या सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये ही सर्व माहिती या ठिकाणी मिळून जाईल. तर ही होती एक महत्त्वाची अपडेट. आणि एक अजून एक अपडेट आहे मित्रांनो, जी सध्या म्हणजे तो कार्यालय आदेश आहे मित्रांनो, तो रद्द झालेला एक कार्यालय आदेश आहे, तो पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर बरेचसे सुरक्षा रक्षक यांची पुण्यासाठी बदली आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, आपण एक अंदाज लावू शकतो की या ठिकाणी एक नवीन आस्थापना पुणे जिल्ह्याकरता आलेली असेल, असं या ठिकाणी अंदाज आहे मित्रांनो, की शंभर टक्के नवीन आस्थापना आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आता बदलीसाठी अर्ज मागवत आहे, तुम्ही बघू शकता. तर असे बरेचसे आस्थापना अजून याच्या बाकी आहे. ठीक आहे मित्रांनो, ही लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलमध्ये ॲड व्हा टेलिग्रामच्या, तुम्हाला अजून दुसरं पण दाखवतो मी.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी दिनांक बघा, दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच कालचीच आलेली अपडेट आहे, काल किंवा परवाची आलेली अपडेट आहे मित्रांनो, जी आज या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर काय आहे कार्यालय आदेश मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. <clears throat> जसं की तुम्हाला माहितीच आहे, जालना जिल्ह्यामध्ये या अगोदरही म्हणजे हे जे हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे करंट लोकेशन आहे टाटा पॉवर जालन्याचं, तर हे आत्ताच नवीन आलेला पॉईंट होता की ज्याचे जे काही कारणास्तव मित्रांनो या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक टाकले होते त्यांना परत त्या ठिकाणाहून काढून परत आता या ठिकाणी नवीन ठिकाणी इकडे बघू शकता ओ एन जी सी वगैरे एम एम ओ म्हणजे मुंबई विभागातले जे पॉईंट आहे त्या ठिकाणी परत आपल्या जवानांना इथे वापस बोलवलेलं आहे. म्हणजे ही ऑर्डर कॅन्सल झालेली आहे. काही कारणास्तव मित्रांनो ही ऑर्डर कॅन्सल झाली असेल, त्याचं कारण असू शकतं काहीतरी, काहीतरी तांत्रिक अडचणी असू शकतं, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो म्हणून. तर ही एक अपडेट तुम्हाला द्यायची होती, म्हणजे रद्द झालेला आदेश आहे हा. आणि काही नवीन जॉईनिंगवाले पण मित्र आहे त्यांना पण या ठिकाणी कर्तव्य देण्यात आलेले आहे. इथं बघू शकता बॅच नंबर पासष्ट चौसष्टवाले. तर ही एक अपडेट द्यायची होती आणि अजून एक माहि माहिती घ्यायची आपल्याला या ठिकाणी, ज्याची मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी आता माहिती सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, माहिती थोडक्यात कोणती घ्यायची आपल्याला तर तुम्हाला सांगतो. जसं की तुम्हाला आता माहितीच आहे, आपल्या या ठिकाणी प्रशिक्षणाच्या या ठिकाणी याद्या निघाल्या होत्या आणि बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेले होते. पण झालं असं मित्रांनो, काही ठिकाणी काही उमेदवारांना परत या ठिकाणी पाठवलेले आहे. तर मला मित्रांनी कमेंटमध्ये विचारलं होतं, सर असं असं झालं आहे म्हणून, त्या ठिकाणी दोनशे मुलं किंवा अडीचशे मुलं बोलवले होते आणि त्या ठिकाणी दीडशे किंवा शंभर एवढेच मुलं घेतले आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही नंतर या. तर हे कशामुळं झालं? तर मित्रांनो याचं कारण असं असू शकतं, याचं कारण असं असू शकतं मित्रांनो, त्या ठिकाणी पुरेसे मनुष्यबळ किंवा जागा, म्हणजे जे आता एस आर पी एफ गटामध्ये आपलं प्रशिक्षण चालू आहे मित्रांचं, त्या ठिकाणी तेवढं मनुष्यबळ त्यांचं कमी असेल किंवा त्या ठिकाणी जागा तेवढ्या पुरेसे जागा नसेल, त्यामुळे मित्रांनो पर याच्यामध्ये टेन्शन घेऊ नका, तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण भेटणारच आहे शंभर टक्के. जसे आता यांचं पंचेचाळीस दिवसांचं प्रशिक्षण पूर्ण होईल, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी तुम्हालाच अगोदर बोलण्यात येईल. आता जे उमेदवारांचं प्रशिक्षण चालू आहे त्यांचं झाल्यानंतर. तर कसं मित्रांनो, पोलीस भरती जी झाली होती पोलिसांचे पण या ठिकाणी ट्रेनिंग चालू आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम येऊ शकतो, पण काळजी करू नका, तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के बोलवतील प्रशिक्षणासाठी, त्यामुळं काही घाबरायची गरज नाही. अजून भरपूर उमेदवार प्रशिक्षणाचे बाकी आहेत. तर ह्याच अपडेट तुम्हाला द्यायच्या होत्या, काही माहिती सांगायची होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास आपल्या मित्रांनाही शेअर करा व व्हिडिओला एक लाईक आणि नवीन आले असेल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेट आल्यानंतर.
तोपर्यंत सर्वांना जय हिंद व Jay Maharashtra.